या देशाचे भाग्यविधाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि त्यांच्या विचारांना त्रिवार वंदन करून, आज खरं म्हणजे या देशाचं दुर्भाग्य आहे की ज्या देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध जन्माला आले, ज्याच्यामुळं अनेक देशामधली लोकं त्या बुद्धगयेला येतात, ती माती आपल्या डोक्याला लावतात, मोठे मोठे त्या देशाचे पंतप्रधानापासून राष्ट्राध्यक्षापर्यंत येतात आणि त्याच देशामध्ये ज्या तथागतांना ज्ञान प्राप्त झालं आणि त्या जागेवरती असणाऱ्या महाबोधी बुद्ध विहारासाठी आज बौद्ध धर्मियांना भांडावं लागतं आणि ह्या देशामधलं हे सरकार अत्यंत उदासीन पद्धतीने पाहत आहे. आज आमचे भिक्षुगण जवळजवळ महिना होत आला, आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून नव्हे तर देशामधून ह्या संपूर्ण आंदोलन प्रचंड देशातून नव्हे तर परदेशातून सुद्धा या आंदोलनाला प्रचंड असा पाठिंबा मिळत आहे. काल आपण पाहिलं असेल की पुण्यामध्ये सुद्धा लाखो लोक रस्त्यावरती उतरले होते आणि आपण सुद्धा असं ठरवलेलं आहे की या मुंबईमध्ये सुद्धा या गटागटामधून या प्रकारे जागृती झाल्यानंतर आपल्या शाखांमधून आपण पंचायत समितीतर्फे आणि शक्य झालं तर जेवढ्या इतर बौद्धांच्या संघटना आहेत, मग ती भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा आमच्या दामोदर जाधवांचं बुद्ध स्मशान कमिटी असेल, अशा म्हणजे गोकुळ जाधव आहेत इथे, आमचे सुधा जाधव आहेत, आमचे दोन्ही गटी प्रतिनिधी आहेत, अरुण मोरे आहेत, आमचे अशोक मोहिते आहेत, त्याचबरोबर आमच्या इथे कार्याध्यक्ष इथे आले लक्ष्मणजी भगत आहेत. कार आहे तो खरं म्हणजे निंदनीय आहे. या देशामध्ये आपण एक लक्षात घ्या की ब्रिटिश जर आले नसते तर या देशामध्ये बौद्ध धर्म होता हे सांगून सुद्धा कोणाला पटलं नसतं, ही परिस्थिती आहे. ते ब्रिटिश या इथं आले, त्यांनी पाहिलं नालंदासारख्या ठिकाणी काहीतरी अत्यंत मोठा आहे, अजंठा काहीतरी वेगळा आहे, वेरूळ काहीतरी वेगळं आहे आणि मग त्यांनी जे संशोधन केलं त्याच्यामध्ये त्यांना कळलं की इथे एक चक्रवर्ती राजा होऊन गेला आहे आणि तो बौद्ध धर्माचा होता आणि त्याने ह्या संपूर्ण देशात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा बौद्ध धर्म त्याच्यामुळे गेलेला आहे. जो आज आपण सिलोनला पाहतो, जपानला पाहतो, हे सर्व त्या राजाचं म्हणजे चक्रवर्ती सम्राट अशोकाचं आहे. त्या शिलालेखावरती त्याचं फक्त चक्रवर्ती असं नाव लिहिलेलं आहे आणि त्याचं संशोधन झालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या हा इतिहास आपल्या कळला नाही तर या देशामध्ये असणाऱ्या ब्राह्मणवादी षडयंत्री कटकारस्थानी करणाऱ्या माणसांनी या देशातला बौद्ध धर्म नव्हे तर प्रत्येक माणूस ना माणूस या बौद्ध धर्माचा संपवला होता. ही परिस्थिती आहे. आणि त्यानंतर हे जेव्हा कळलं आणि त्यानंतर आपण पाहतो की बाबासाहेब दहावी झाले, म्हणजे मॅट्रिक झाले, आणि त्यानंतर बाबासाहेबांना त्यांच्या असणाऱ्या गुरुजींनी त्यांना ते पुस्तक दिलं बौद्ध धर्माचं आणि त्यांचं वाचन केल्यानंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की माझ्या वडिलांनी मला रामायण महाभारत शिकवलं, मी पाठांतर केलं, परंतु त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारची माणुसकी नाही. परंतु ह्या बौद्ध धर्मामध्ये असणारा जो विचार आहे, जो विचार माणसाला माणसाशी कसं वागायचं ते सांगतो, उगाच देवाचं आणि आत्म्याचं थोतांड नाही करत, तर आत्मा आणि देवापेक्षा माणूस महत्वाचा आणि माणसाने माणसाशी कसं जगावं हे सांगतो. वरती झालेल्या एकंदरीत त्या पुस्तकाच्या प्रवाहाचा नंतर आपण पाहतो की त्यानंतर जवळजवळ म्हणजे बाबासाहेबांना ते पुस्तक 12 आणि 13 साली दिलं. त्यानंतर 40-43 वर्षानंतर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्म घेतात. त्याच्या आधी या हिंदू धर्मामध्ये परिवर्तन घडवण्याचा अनेक वेळा प्रयत्न करतात, परंतु त्यांना लक्षात येतं की या देशामध्ये हिंदू धर्म हा जाती व्यवस्थेवर अस्तित्वात आहे. जाती व्यवस्था जोपर्यंत आहे तोपर्यंत हिंदू धर्म टिकणार आहे. जाती व्यवस्था संपली तर हिंदू धर्म संपतो आणि त्यामुळं हिंदू धर्म या देशातून जाऊ शकत नाही, कारण आणि त्यामुळे जाती व्यवस्था जी बाबासाहेब जाती अंताची चळवळ चालवली, ती जाती अंताची चळवळ जर संपवायची असेल तर बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही. विज्ञानवादी आणि अत्यंत योग्य पद्धतीने असणारा हा बौद्ध धर्म बाबासाहेबांनी आपल्याला दिला. सुप्रीम कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचं जजमेंट दिलं आणि त्याच्यामध्ये त्या वेगळ्या कारणासाठी दिलं, पण त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की हिंदू धर्मात जाती आहे पण बौद्ध धर्मामध्ये जाती नाही.